श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अध्याय 42वा. विश्वकर्मा आख्यान, सायंदेवाला वरदान. श्री गणेशाय नमः. श्री गुरु सायंदेवाला त्वष्टापुत्राची कथा सांगत होते. ते पुढे म्हणाले, साधूने त्वष्टा कुमारास काशी क्षेत्रातील पंचक्रोशीत वसलेल्या देवतांचे व लिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घेतले म्हणजे क्षेत्र प्रदक्षिणा पूर्ण होते ते नीट समजावून सांगितले. तो पुढे म्हणाला, अशा प्रकारे क्षेत्र प्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे. तेथे देवसन्मुख उभे राहून पुढील मंत्र म्हणावा. जय जय विश्वेश विश्वात्मम काशीनाथ जगत्यते त्वप्रसादात्महदेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा अनेक जन्म पापानी कृतानी मम शंकर गतानी पंचक्रोशात्म कृता लिंग प्रदक्षिणा. त्यानंतर मुक्तिमंडप, स्वर्गमंडप, ऐश्वर्यमंडप, ज्ञानमंडप, मोक्षलक्ष्मी विलासमंडप, आनंदमंडप आणि वैराग्यमंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे. साधूने त्वष्टकुमारास नित्य यात्रेचा विधी सांगितला. साधू त्वष्टा कुमारास म्हणाला, बाळा, मी सांगितल्याप्रमाणे काशी यात्रा पूर्ण कर. नित्य गुरु देवांचे स्मरण करीत राहा. भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न होतील. बोलणे पूर्ण होताच साधू अदृश्य झाला. तेव्हा त्वष्टा कुमार स्वतःशीच विचार करू लागला. गुरुभक्तीने सकल अभीष्ट साध्य होते हे खरे आहे. गुरुप्रसादामुळे भेट झाली, त्याच्या रूपाने स्वतः विश्वेश्वरच मार्गदर्शन करून गेले. त्याने साधूला कृतज्ञतेने नमस्कार केला. त्याने सांगितल्याप्रमाणे काशी क्षेत्राची यात्रा यथाक्रम पूर्ण केला. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विश्वनाथाने त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. त्वष्टाकुमाराने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा विश्वनाथाने तुझ्या गुरुभक्तीचे मी तृप्त झालो आहे असे प्रशंसोद्गार काढून त्याला विश्वकर्मा असे नाव दिले. त्याला सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टीरचनेचे विलक्षण सामर्थ्य दिले.
त्वष्टाच्या त्या पुत्राने काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मेश्वर लिंग स्थापन केले. तेथून तो गुरुगृही आला. गुरूंसाठी घर, गुरुपत्नीसाठी चोळी, गुरुपुत्रासाठी पादुका व गुरुकन्येसाठी घरकुल, स्वयंपाकासाठी भांडी अशा सर्व वस्तू घेऊन गुरुला व त्याच्या परिवाराला संतुष्ट केले. त्या सर्वांना वंदन केले. तेव्हा गुरुने त्याला दृढ आलिंगन दिले व म्हणाले, बाळा, तू चिरंजीव होशील. तुझी कीर्ती अखंड राहील. तुला अष्टसिद्धी व नवनिधी प्राप्त होतील. तुला कधीही चिंता या कष्ट होणार नाहीत. तू त्रैलोक्यात अद्भुत सृष्टी रचना करशील. श्री गुरूंनी सायंदेवाला गुरुभक्तीचा महिमा सांगितला. हे विश्वकर्म्याचे आख्यान संपूर्ण होताच सूर्योदय झाला. सायंदेवाने श्री गुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला व म्हणाला, श्री गुरुदेव, आपण काशी यात्रेत माझ्याबरोबर हिंडत आहात असे मला स्पष्ट जाणवत होते. हे स्वप्न होते की सत्य, मला काहीच माहीत नाही. आपली लीला मला कशी कळणार? आपण खूप थोर आहात. ते ऐकून श्री गुरूंनी मंद स्मित केले. त्याने तिथल्या तिथे श्री गुरुवंदनात्मक संस्कृत कवन रचून श्री गुरूंना ऐकविले आणि तुम्हीच काशी विश्वनाथ आहात असे म्हणून त्यांना वारंवार साष्टांग प्रणिपात केला. तेव्हा श्री गुरु म्हणाले, वत्सा, तू माझा निश्चिम भक्त आहेस, म्हणून मी तुला काशी यात्रा घडविली. तुझ्या 21 पिढ्यांना या यात्रेचे फळ मिळेल. आता यवनांनी चाकरी करू नकोस. कुटुंबासहित गाणगापुरास येऊन राहा. यापुढे तू माझीच सेवा कर. ते ऐकून सायंदेवाला परमधन्यच वाटले. मठात गेल्यावर श्री गुरूंनी त्याला निरोप दिला. सायंदेव आनंदाने आपल्या गावी गेला. आपल्या पत्नीला व मुलांना गाणगापुरातील समग्र वृत्त सांगितले. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला तो परिवारासह श्री गुरूंच्या दर्शनास आला. आपल्या चार मुलांना श्री गुरूंच्या चरणावर घातले. श्री गुरूंसाठी स्तुतीपर प्रसादिक कवन कानडी भाषेत म्हटले. श्री गुरूंनी त्या सर्वांचे क्षेमकुशल विचारले आणि सायंदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र नागनाथ हा माझा परमभक्त होईल. हा आयुष्यमान होईल. याला यश, ऐश्वर, कीर्ती, संतती, संपत्ती या सर्व गोष्टी प्राप्त होतील. तुला आणखी एक पत्नी असेल, तिला चार पुत्र होतील, तेही सुखात नांदतील. तुझ्यासाठी यवनांची सेवा तुझ्यासाठी यवनांची सेवा करावयाची नाही हीच मुख्य आज्ञा आहे. यवनाला नमस्कार जरी केलास तरी तुला मृत्यू येईल. आता संगमावर जाऊन स्नान करून घे. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेव परिवारासह संगमावर गेला. तेथे स्नान केले. अश्वत्थाची विधिपूर्वक पूजा करून ते सर्व मठात परतले. तेव्हा श्री गुरु सर्वांना उद्देशून म्हणाले, आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे. या दिवशी अनंताचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते. पूर्वी कौंडिन्य ऋषींनी हे व्रत स्वतः आचरिले होते. या व्रताचा विधी काय आहे, हे व्रत केल्याने काय पुण्य लाभ होतो, हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो, ऐका. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरूंनी उपस्थित विप्रवर्गाला अनंत व्रतांची जी माहिती सांगितली ती त्यांच्याच शब्दात सांगतो.